ठरवलंच नाही ही माझी कविता. मने हरवली मानवाची, मने हरवली मानवाची, आपलेपणा दूर गेला आणि तृष्णेच्या मागे धावणाऱ्या माणसाचा, तृष्णेच्या मागे धावणाऱ्या माणसाचा उचित समय संपून गेला. तृष्णेच्या मागे धावणाऱ्या माणसाचा उचित समय संपून गेला. आयुष्याच्या प्रवासात आयुष्याच्या प्रवासात संघर्ष, तडजोड, धावपळ, वादविवाद, वेदना, संवेदना यातच माणूस गुरफटला. आयुष्याच्या प्रवासात संघर्ष, तडजोड, धावपळ, वादविवाद, वेदना, संवेदना यातच माणूस गुरफटला आणि खरे जगणे विसरला. आणि खरे जगणे तो विसरला. आयुष्य संपत आल्यावर मात्र त्याला खऱ्या जीवनाचा अर्थ कळला. आयुष्य संपत आल्यावर मात्र त्याला खऱ्या जीवनाचा अर्थ कळला. थांबावे कुठे आणि चालत जावे कुठे, थांबावे कुठे आणि चालत जावे कुठे, कळेना त्याच्या हरलेल्या मनाला. आनंदच गमावून बसला खऱ्या जगण्यातला, आनंदच गमावून बसला खऱ्या जगण्यातला. काय फायदा आणि तोटा या गणितानेच व्यथित होऊन हजारो सहप्रवासी झाला. फायदा आणि तोटा या गणितानेच व्यथित होऊन हजारो वाटेचा सहप्रवासी झाला, हजारो वाटेचा सहप्रवासी झाला. एक विचार एक दिशा, एक विचार एक दिशा, एक मत एक ध्येय, एक विचार एक दिशा, एक मत एक ध्येय. ठरवलंच नाही त्याने कधी सुंदर जगण्याचं, ठरवलंच नाही त्याने कधी सुंदर जगण्याचं. आणि त्याचसोबत सामाजिक सामूहिक हिताचं, आणि त्याचसोबत सामाजिक सामूहिक हिताचं, त्याचसोबत सामाजिक आणि सामूहिक हिताचं.